मम्मीने म्यूट केलंय.
असलं खायला पाहिजे ना, भाकरी नको खायला.
ओ दीदीची मम्मी, तुमच्या मोबाईलला क्लिअर दिसतंय का बघू दे ना मला.
आ घेतला पोरांनी.
परत दे ना त्याला म्हणून परत.
वाटीत घ्या, वाटीत घ्या जरा, सगळ्या वाटीत नको.
काय ते?
जरा तुला ओ विकत लाडू आणले होते बघा,
हम्म. कोणते?
ड्रायफ्रूटचे.
गोड आहे? मला पण द्या ना अर्धा. अर्धा नाही, एक घास द्या.
हे तर काय ते
मी तुमच्या का मागाशी बडीशेप मागायची, इकडून द्या.
जाधव काकू काय म्हणा करतात ते त्याच्या लाडू.
आळीव असं फोडून द्या. इथे स्टँड हल्ला नाही पाहिजे. लाईव्ह चालू आहे, लिंक नाही तुटायला पाहिजे.
मी म्हणजे सारखे सकाळी रुद्राच्या बरोबर गेली सकाळी काय होता बघा डब्बा, तो फोडलाच नव्हता माणसानं, खाल्लंच नाही.
हम्म हम्म हम्म.
घाई घाई केले, उठायला उशीर झाला, साडेसात सव्वा सात वाजले.
दीदी,
काय?
दीदी, हे लाव एकदा.
नको.
दीदी केस ना काल सेटिंग करून आणले आणि दिवस बो बांधलास काय? ए बसून खा रे, बसून खा, मुंग्या येतात. तुला प्लेट कशासाठी दिली? कशासाठी दिली सांग? असं पाडायला कसा काय घरात ना? भैया रुद्र खाली बसून लाडू खायचे. कसं बसलं? ते पण येते ना.
हम्म, बस.
बसा खाली.
हे बघ, हे बघ. बाई, काय काम टाकतोय तू तोंडातला? काढ नको टाकू. तिथं ठेव प्लेटमध्ये एका साईडला. तू नको. खालते तुकडा अडकलेला खा- काढून टाकते.
तीन जण पाहते तर
हम्म.
दिसते ना तुला?
कसं कळ हा ते तिथे वरती आहे.
वरती तीन आहेत ना, ते कंटिन्यू पाहणार आहेत आणि दोन जणांनी लाईक केली.
हा वरती. हा वरती दिसते ना. मग तोच विचार करते वरती काय आहे ते काय आहे?
आता एक एकच जण पाहते.
ते म्हणजे मम्मी.
मम्मी नाही, मम्मी.
नाही, मम्मीचा मोबाईल तिकडे आहे त्यांच्याकडे.
हम्म.
पोराने घेतलाय.
हम्म. हम्म. ओके, तीन जण आले बघ आता परत.
अरे वाजले बघा आणि मी काय म्हणते, दीडच वाजलाय वाटतं.
हम्म.
मी म्हणते दीड वाजला हो, अडीच वाजले.
हम्म. दिवशी मम्मी.
हो, तिथं रुमाल आहे. टिफिन बॅगच्या खाली बघ, टिफिन बॅगच्या खाली बघ, चॉकलेट आहे.
एक जण कोणी माहित नाही, पर मन लावून पाहते. नाही आली ना दिदी लाईट अजून?
हम्म, हम्म. ते बंद झालं की असं समजायचं लाईट आली.
हम्म. मोबाईल नाही ना आला का? मोबाईल नाही ना आलाय.
हम्म, मला कळालं ते, मी तेच म्हणणार होते तुम्हाला.
पण आता फुटलं नाही ना, नेऊच शकत नाही.
हम्म.
ए चिमणे, एकाच दे ना मला. मागे सरक, थांब.
हम्म.
एवढा मोठा घास
काढू का?
तुला सांगू का आधी मला लई गोड खायची इच्छा झाली रे, पण केळी.
कळलं का?
हम्म.
हे काढू का मेहंदीवरचं?
हम्म? न काय ना होत.
हा,
राहू दे.
सुकल्यावर काढते. ए लाजळूला कशाला लाजवतो?
दीदी,
हा
तुझ्या कायमस्वरूपी लक्षात राहील.
हा
माझ्या जेव्हा युट्यूबचं चॅनल ओपन करशील ना, हा दुसरा आर्टिस्ट गृहिणीचा.
हा आ, हा माझाच हात घेतलेला आहे तुम्ही काढायला.
हम्म नाही नाही, तुला जेव्हा वाटेल ना या मामाच्या लग्नात मी कशी मेहंदी काढली, तुला जर आठवायचं असेल ना तर डायरेक्ट माझा चॅनल ओपन करायचा आणि चॅनल ओपन करून मेहंदी कशी काढली, किती काढली ती बघायचं डायरेक्ट.
आ
हा
लाईक केले ना मी. मामाचं लग्न कधी ठरवायचं?
हा
मामाचं लग्न कधी ठरवायचं
काय म्हणते तुम्ही?
मामाचं लग्न कधी ठरायचं? ते लाजळूला पूर्ण लाजून
हो, अजून दोन तीन महिन्यात.
तुमच्या मामाच्या लग्नात यायला लागेल मला तुमच्या गावाला.
टाकलं रे भैया. मग
काही करू या दोन तीन महिन्यात लग्न करायचं
ए भैया,
काय बोलताय?
मार्च एप्रिल आई लई
करायचे.
भैया इकडे चल,
खाते. आई लई खाते हो.
अजून एक लाडू.
आणि मग
मम्मीकडे माग.
काकी, अजून एक लाडू प्लीज.
लाजाळूला पूर्ण लाजवलं.
काय
अजून एक लाडू.
अजूनही खायचंय? कशाला? एकच खायचं असतोय. ते लाडू जास्त कसं खायचे? एकच खायचं असतंय. विकत आणलं पाहिजे, घरी नाही केलेले.
इकडं आणल्या.
हा मग विकत आणलं विकत. पण मग घरी करायला जमत नाही ना बाबा. जमले असतं केले असते घरी. ते उगाच एवढं महागाचं आणायचं आणि वाया गेलं म्हणजे काय करायचं?
तुम्ही का बरं विकत आणलेत? घरीच करायची ना हो.
आ
विकतचे नाही परवडत पण.
अहो हे आणले होते एकशे चाळीस रुपये पाकिट. हा, दोनशे रुपये. टेस्टला चांगले आहेत ना, पण तुपट आहेत. पुण्यात आणलं, पुण्यात. इथं नाही भेटत असे.
काय म्हणले?
पुण्यात आणलाय तो.
विकत नाही परवडत, पण ते करता पण येत नाही तुम्हाला.
किती छोटा दिसतोय या.
पुढे घे पुढे.
भांडण पडलं रे.
तोडशील. बोलव त्याला.
काय करतोय?
झाडू सोबतच खेळत बसलाय.
लाल बरं का?
हा, तुटल ते पूर्णच.
आदो इकडे बाळा आला. आणि आता परत तिसरा लाडू घेऊ नको बरं का, कारण ना पचत नाही, हे हार्ड लाडू असतात ना.
कळलं का?
हम्म
खायचे पण असतात कमी.
हम्म ते पचत नाही.
ऍक्च्युली मी एक खाल्ला होता, तिसरा खातोय.
बस बस.
मागे घेऊ का?
हम्म, बस दिसतंय.
झाला लाडू.
हात धुवून घे जा.
आजू इकडे इकडे कपड्याला कुठे पुसतो रे? तू ऍडमिशन शाळेला घेताना डायरेक्ट तिकडे मॉडर्न स्कूलला घ्यायचं, शिवाजीनगरला. त्या रुमाला पुसतो तिथे रुमाला मिक्सरच्या खाली. इकडे इकडे, हा मिक्सर जवळ. हा पुस त्याला. काय शोधता बरं मी? तिथंच
आता एकानं पण बघणं सोडलं.
हम्म काय?
एक पण बघत नाही आता.
हम्म झिरो आता. झाले बरं का पण.
आता चुकीचं आहे का ते? नमस्कार, The Artist Gruhiniमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण सुंदर अशी मेहंदी डिझाईन काढली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवीन नवीन मेहंदीच्या डिझाईन, रांगोळीच्या डिझाईन्स तसेच रेसिपी, ब्लाऊजच्या डिझाईन डिझाईन आपण या चॅनलवरती दाखवत असतो.
गावाकडे लोक ना किती सोनं घालती.